जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोधाची उजळणी पाहतोय आपण. दुसऱ्या दशकातील सातवा समास सत्वगुण लक्षण सुरू आहे. प्रत्येक ओळीमधून आपल्याला सत्वगुण आपल्या आत काय घडवून आणतो ते समर्थ समजावून देत आहेत. आपली वृत्ती, आपलं वर्तन, आपले विचार, आपलं चिंतन, आपलं मन या सगळ्यावरती या सत्वगुणाचा कशा पद्धतीनं प्रभाव असतो किंवा ज्याच्यावरती प्रभाव असतो त्याचं चिंतन, मनन आणि वर्तन कशा पद्धतीनं चालतं ते समर्थ आपल्याला सांगतायत. हरिकथेची अतिप्रीती सर्वथा नये विकृती, आदिक प्रेमा आदि अंती तो सत्वगुण. समर्थ दोन गोष्टींचा उल्लेख या एका ओवीमध्ये करतात. एका बाजूला ते हरिकथेची प्रीती सांगतात आणि दुसऱ्या बाजूला सर्वथा नये विकृती असे शब्द वापरतात. ही विकृती काय आहे हे आपण थोडं समजावून घेऊया. विकृती म्हणजे भजनाचा, साधनेचा कंटाळा असणं, त्याचा वीट असणं, साधना किंवा भजन नकोसं वाटणं ही विकृती आहे. म्हणजे समर्थांना इथं सुचवायचं आहे की कधीतरी साधना करावीशी वाटते हे सत्वगुणात येत नाही. साधनेचा कदापि कंटाळा नसणं हे सत्वगुणामध्ये येतं. आता आपल्या बाजूनं म्हणजे ज्याला विषयांची आवड आहे त्या बाजूनं थोडं समजून घेऊया. आपल्याला सर्वसामान्यतः विषयांची आवड असल्यामुळं जेव्हा विषयभोग घेण्याची वेळ येते तेव्हा आपण कंटाळा करत नाही. त्या विषयानं त्या त्या इंद्रियाला तृप्तीच मिळाली तर आपण तो भोग बंद करू एवढंच. उदाहरणार्थ जेवण सगळेच जण करतात, पण काही जणांना जेवणाची हौस असते. खवय्ये म्हणतो ना आपण, त्यातील प्रकार. तो गुलाबजाम, ती रबडी, ती पावभाजी किंवा ती पाणीपुरी किंवा ती भेळ, ती मिसळ, यामध्ये ते इतके रममाण होतात की देहभान हरपून जातात. आता त्या विषयभोगाचा कंटाळा त्यांना येत नाही, पण पोट आहे ते कधीतरी भरतं. किती भेळ खाणार खाऊन खाऊन किंवा किती वडापाव खाणार खाऊन खाऊन, खाऊन खाऊन मर्यादा संपली की पोट भरतं आणि मग आवड असली तरीसुद्धा ती व्यक्ती नको म्हणते.
असं विषयांच्या बाबतीत घडून येतं, कारण विषयाची तृप्ती कधीकधी इंद्रियांमधून होते. पण काही विषय असे असतात जे इंद्रियांशी थेट संबंधित असत नाहीत, त्यामुळे इंद्रिये त्या विषयांनी तृप्त होत नाहीत. उदाहरणार्थ पैसा आणि पैशासंबंधीच्या गोष्टी. अन्न खाऊन पोट भरेल किंवा एखादी गोष्ट बघून बघून सुद्धा आपल्याला नंतर कंटाळा येईल. सुंदर निसर्ग आहे, पण किती दिवस आपण तो बघत बसणार? शेवटी तो बघण्याचा कंटाळा येतोच. संगीताच्या बाबतीतही असं आहे. उत्तम राग आहे, पण किती काळ ऐकू शकतो आपण, यालाही मर्यादा आहे. पण पैसा आणि पैशाच्या संबंधाने येणाऱ्या वस्तू या बाबतीत मात्र आपली इंद्रिये विटत नाहीत, त्यांना कंटाळा येत नाही. आणि हा रजोगुणाचा प्रभाव आहे. कितीही पैसा मिळवला तरी तो अपुराच वाटतो, आणखी कमवावासा वाटतो. पैशाच्या मार्फत कितीही गोष्टी खरेदी केल्या तरी आणखी आणखी घ्याव्या असं वाटतच राहतं. इथे कधी तृप्ती येत नाही, कधी पूर्णविराम लागत नाही. पण याच्या उलट दशा सत्वगुणामध्ये आहे. भगवंताचं भजन करावंसं वाटतं इथंपर्यंत न थांबता त्या भजनामध्ये प्रेम आलेलं असतं, तो सत्वगुण आहे. जसं एखाद्या वैषयिक माणसाला विषयामध्ये प्रेम असतं, तसं सत्वगुणी माणसाला हरिकथेमध्ये, भगवत चिंतनामध्ये प्रेम असतं. वैषयिक माणसाचं विषयासंबंधीचं प्रेम बदलेल किंवा कधीतरी तृप्त होईल. पैशाच्या बाबतीतलं आपण पाहिलं नाही का मगाशी की कितीही कमवला तरी तो कमीच वाटतो. पण पैसा कमवायला सुद्धा शरीर आणि बुद्धी थाऱ्यावर असावी लागते. कधीतरी हे सुद्धा मनुष्याच्या हातून सुटून जातं आणि मग कदाचित त्याला असा विचार येऊ शकतो की आता पुष्कळ कमावलं. म्हणजे पहा हां, जो विषय इंद्रियांच्या बाबतीत थेट लागू आहे तिथे इंद्रिय तृप्त झाल्यानंतर त्या विषयाचा कंटाळा येईल. जो विषय इंद्रियांच्या बाबतीत थेट लागू नाही असा पैसा किंवा तत्संबंधीच्या गोष्टी याही विषयाचा प्रसंगी कंटाळा येईल. पण सत्वगुणाचा प्रताप असा आहे की तिथे हरिकथेचा कंटाळा येत नाही. म्हणजे दिवसातील एक काहीतरी महत्त्वाचं काम किंवा भक्ती करण्याची वेळ म्हणून हरिकथा, कीर्तन किंवा नामस्मरण तो करत नाही. तो त्याचा आंतरिक स्वभाव बनलेला असतो. त्यामुळं हरिकथेची अतिप्रीती सर्वथा नये विकृती हा गुण त्याच्यापाशी दिसून येतो. त्या भजनाचा त्याला आता कंटाळा येत नाही. कंटाळा येणारच कसा, कारण ते भजन आत वृत्तीमध्ये मुरलेलं असतं.
त्याला खरं म्हणजे विषयाचा कंटाळा आलेला असतो. वैषयिक माणसाच्या बरोबर उलट दिशेची ही अवस्था. विषयामध्ये त्याचं मन रमत नाही. एखाद्या समारंभात जर तो गेला, चांगले कपडे घालून जाण्याची वेळ आली तरीही त्याच्या अंतरात असे विचार सुरू असतात की कशाला एवढे चांगले कपडे घालायचे आणि त्या समारंभात जाऊन तरी काय मिळणार आहे, मी माझ्या भगवंताच्या अनुसंधानात राहतो. आता गुरुपदिष्ट मार्गानं जर तो जाणारा असेल तर तो त्याच्या कर्तव्यामध्ये भगवत चिंतन आणेल, त्या कर्तव्यापासून पळ काढणार नाही. समारंभाला जाईल, मुलीचं किंवा मुलाचं लग्न लावेल, पण हे सगळं करत असताना त्याची खरी ओढ, त्याचं खरं अनुसंधान भगवंताच्या नामाकडे असेल. आणि हा सत्वगुण आहे. त्यामुळे त्या हरिभक्तीचा कंटाळा येणं कदापि शक्य नाही. समर्थ म्हणतायत, आदिक प्रेमा आदी अंती तो सत्वगुण. म्हणजे मध्ये मध्ये प्रेम कमी होतं अशातला प्रकार इथे असतच नाही. आपण पुन्हा एकदा जेवणाचं उदाहरण पाहूया. आपला अगदी खूप आवडीचा पदार्थ आहे. तो पदार्थ खाण्याच्या आधी आपण अगदी उत्सुक असतो, कधी एकदा खातोय असं झालेलं असतं. खाताना आपण त्या पदार्थाचं सुखसुद्धा घेतो, पण खाऊन खाऊन किती खाणार? जेव्हा हळूहळू मर्यादा जवळ यायला लागते, पोट हळूहळू भरायला लागतं, तेव्हा हळूहळू त्यातील आनंदसुद्धा ओसरायला लागतो. तो न्याय इथं हरिकथेच्या प्रीतीबद्दल नाही. इथं सुरुवातीला जी प्रीती आहे, मध्ये जी प्रीती आहे आणि नंतर जी प्रीती आहे, हा वाढत जाणारा आलेख आहे. तेवढंच प्रेम राहत नाही, तर दर क्षणाला वाढत जातं. म्हणजेच दर दिवशी तो जास्तीत जास्त प्रेमामध्ये बुडलेला असतो. मुखी नाम हाती टाळी, नाचत बोले ब्रीदावळी, घेऊन लावी पायधुळी, तो सत्वगुण. योवी वाचली की पंढरीची वारी डोळ्यांपुढे येते. माऊलींचे घोडे धावत धावत रिंगण करत असतात आणि तो घोडा धावत पुढे गेला की त्या घोड्याच्या खालची धूळ कपाळाला लावण्यासाठी लोक अक्षरशः धावत जातात. समर्थ म्हणतायत, हा सत्वगुण आहे. त्यावेळी त्या व्यक्तीसाठी ती केवळ माती असत नाही, त्या व्यक्तीसाठी ते प्रत्यक्ष माऊलींचे पाय असतात. हा जो सत्वगुण आहे हा भावाच्या मार्फत मनुष्याला, साधकाला कुठल्या उंचीवरती घेऊन जाईल याचा काही नेम नाही.
भगवंताचं नाम घ्यावं, टाळ्या वाजवाव्यात, भजन म्हणावं, टाळ वाजवावेत, त्या भजनाच्या नादामध्ये अक्षरशः नाचत राहावं, अशी आतूनच उर्मी येते. विचार येतो इथंपर्यंत सुद्धा सीमित नाही बरं का हे. उर्मी येऊन प्रत्यक्ष ते केलंच जातं, तो त्यामध्ये अक्षरशः वाहत जातो, बेभान होतो. सत्वगुणाचा हा प्रताप आहे. त्यावेळी मग आपण कसे आहोत, कोण आहोत, आपल्या अंगावरती वस्त्रे कशी आहेत, आजूबाजूला लोक कोण आहेत, ते माझ्याकडे पाहतील का, मी त्यांच्याकडे पाहायचं की नाही, ते माझ्याबद्दल काय विचार करतील, हे व अशा पद्धतीचे कोणतेही विचार तिथे असत नाहीत. कारण या संबंधीचे विचार ज्या गुणामुळे येतात तो रजोगुणच तिथे असत नाही. डोळ्यांमध्ये अश्रू आणि देह भगवंताच्या नामामध्ये तल्लीन होऊन नाचतोय अशी अवस्था असते. बाहेरील देहाची ही अवस्था तर आंतरिक अवस्था कशी, समर्थ सांगतायत पहा. देहाभिमान गळे विषयी वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. आतमध्ये काय असतं तर वैराग्य असतं. आतमध्ये काय असतं? भगवंताचं प्रेम असतं. वैराग्य याचा अर्थ विषयांचा त्याग नाही बरं का. तो मनुष्य जेवेल, तो मनुष्य पाणीसुद्धा पिईल. त्याच्या पुढे जर गुलाबाचं फूल ठेवलं तर गुलाबाचाच वास त्याला येणार, त्याला काही दुर्गंध येणार नाही. पण त्या विषयांच्या अनुभवामध्ये तो लिप्त असत नाही. हा सत्वगुणाचा प्रभाव आहे. त्याची वृत्ती त्याचं प्रेम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जडलेली असते. आईचं चित्त लेकरापाशी असतं, पण आईला काय आहे, प्रपंचातली 10 कामेसुद्धा असतात, पण जे तान्हं लेकरू आहे त्या लेकराला आईशिवाय दुसरा विषयच असत नाही. त्या लेकराचं चित्त आईवरती अशासाठी असतं कारण आई हे त्याच्या आयुष्यातील एकमेव खरं प्रेम असतं. आता जिथं प्रेम आहे तिथं चित्त जडलेलं आहे आणि जिथं चित्त जडलेलं आहे त्याचा विचार सर्वप्रथम आहे. त्यामुळं कुणी कडेवरती घेतलं तर ते बाळ जाईलही किंवा न जाईल, पण आईचा विचार टाकत नाही. अनोळखी व्यक्तीच्या कडेवरती जाईल, पण थोड्या वेळानंतर आईची आठवण येईल. मावशीच्या कडेवरती जाईल, पण थोड्या वेळानंतर आईची आठवण येईल. आजोबांच्या कडेवर जाईल, पण थोड्या वेळानंतर आईची आठवण येईलच. आईची आठवण तिथे कायमस्वरूपी आहे, कारण आईवरती निष्कपट निर्विषय असं खरं प्रेम आहे. आता त्या बाल्यावस्थेमध्येच ते आहे बरं का. वय वाढल्यानंतर जसा विषयांचा स्पर्श होतो तसं ते प्रेम पूर्वीसारखं राहत नाही. नुकत्या जन्मलेल्या बाळाचं हे आईवरचं जे प्रेम आहे, श्री महाराज म्हणतात की व्यवहारातील प्रेमाची ही सगळ्यात शुद्ध आवृत्ती आहे.
यापेक्षा शुद्ध प्रेम म्हणजे खरं सद्गुरूंचं शिष्यावरती असलेलं प्रेम आहे किंवा संतांचं भगवंतावर किंवा भगवंताचं संतांवरती असलेलं प्रेम आहे. हे प्रेम स्वाभाविक वैराग्य आतमध्ये प्रगट करतं. मगाशी म्हटलं तसं त्याला गुलाबाचा वास येईलच, जेवणही तो करील, पाणीही तो पील, पण आतमध्ये आठवण भगवंताची असेल. एखाद्या वैषयिक माणसासारखं त्या अन्नामध्ये तो लिप्त नसेल. त्याचं मन भगवंतापाशी, बुद्धी चित्त भगवंतापाशी. देहाची गरज म्हणून अन्न आत जात आहे, पाणी आत जात आहे, श्वास आत जात आहेत, पण तो मात्र भगवंतापाशी आहे. अशी ही अवस्था असल्यामुळं तिथं देहाचा अभिमान असत नाही, देहभाव असत नाही. मी देह आहे या वृत्तीला मी भगवंताचा आहे या वृत्तीनं कुरघोडी केलेली असते. भगवंताचं प्रेम आत बाहेर व्यापून असतं आणि ज्या भगवंताचं प्रेम आत बाहेर व्यापून आहे तो व्यक्तीपुरता सीमित कुठे आहे? त्याला त्याच्या आतमध्ये भगवंताची प्रचिती येत असल्यामुळं तोच भगवंत सर्वत्र दाटून आहे याची सुद्धा प्रचिती त्याला येत असते. मग इथे देहाचा अभिमान कुठून राहणार? देहाचा अभिमान तेव्हाच राहील जेव्हा देहावरती विश्वास असेल, देहावरती प्रेम असेल. इथे हे दोन्हीही नसतं. प्रेम आणि विश्वास असतो तो केवळ आणि केवळ भगवंतावरती. त्यामुळे स्वाभाविकच आतमध्ये देहाभिमान नाही आणि वरती देहाचं भान नाही. आतमध्ये वैराग्य आहे आणि प्रेम आहे भगवंताचं आणि बाहेर भजन चाललेलं आहे देहानं, अशी अंतर्बाह्य अवस्था असते. आणि या अवस्थेमध्ये समर्थ म्हणतायत, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. अशा भाग्यवान साधकाला मायेचं सत्य स्वरूप कळून येतं की काय माया आहे आणि काय भगवंत आहे. भगवंताचं प्रेम ही एक विलक्षण गोष्ट आहे. भगवंताचं प्रेम ज्याला लागलं तो स्वतःच भगवंत होतो. इतकी अलौकिक शक्ती या प्रेमामध्ये आहे. व्यावहारिक प्रेम आपापल्या बाजूनं केलं जातं. त्याच्यामध्ये आपल्या इच्छा असतात, अपेक्षा असतात, आपल्या अटी असतात, आपली आवड निवड असते. पण हे भगवंताचं प्रेम असं नाही. हे निर्विषय आहे, हे निर्हेतुक आहे, हे परमशुद्ध आहे. त्यामुळे या प्रेमामध्ये अभिमानाला मारण्याची ताकद आहे. या प्रेमामध्ये अहम कर्तृत्वाला मारण्याची ताकद आहे. देहाकडून कर्म घडेल, देहाकडून देहाचे व्यवहार घडतील, पण ते सर्व घडत असताना मी करता या भावाला मारण्याची ताकद या प्रेमात आहे.
भगवंताचं प्रेम अशा पद्धतीनं देहभावच लयाला नेतं आणि स्वतःलाच भगवंत करवतं. म्हणजे भगवंताचा प्रेमी आणि भगवंत यामध्ये तिळमात्र फरक नाही. गोपी आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये फरकच नाही. कपडे बदलावेत तरी दोघेही तेच आहेत, अशी ही प्रेमाची तऱ्हा आहे. सत्वगुणामुळं हे असं भगवंतावरचं प्रेम अंतर्बाह्य भरून राहतं आणि मग त्या प्रेमाचाच चष्मा डोळ्यांवरती येतो, त्या प्रेमाचाच चष्मा बुद्धीवरती, चित्तावरती आणि मनावरती येतो, सर्व इंद्रियांवरती येतो आणि मग सत्य आणि असत्य याची छाननी करता येते. ज्याची दृष्टी अशुद्ध आहे त्याला काहीच शुद्ध दिसणार नाही. दृश्यामध्ये दोष नसून दृष्टीमध्ये दोष आहे. ज्याला डोळ्याला अस्पष्ट दिसतं त्याला झाड झाड न दिसता मोठा राक्षस वाटेल. यात झाडाचा काय दोष? दृष्टीच तशी आहे म्हणून तसं दिसलं. त्या पद्धतीनं दृष्टी जर स्वच्छ झाली तर दृश्यातील मिथ्यत्व दिसून येतं. दृष्टी स्वच्छ होणं म्हणजे आत्मदृष्टी प्राप्त होणं. आपण आत्मा आहोत हा भाव दृढ होणं आणि बुद्धीनं तो निश्चय जवळ बाळगणं. असं जर घडलं तर दृश्य हे मिथ्या आहे हे कळून येईल. अन्यथा इंद्रियांची धाव दृश्यांकडे आहे आणि दृश्य आणि इंद्रिय मिळून आपल्याला अनुभव येत आहे या भ्रमामध्येच आपण जगत राहतो. पण मी आत्मा हा शुद्ध भाव जर आला तर इंद्रिय आणि दृश्य यातील फरक लक्षात येतो आणि मग हे दृश्य वास्तव नाही, हे दृश्य केवळ तरंगरूप आहे, बदलणारं आहे, हा विवेक अंतरामध्ये जागृत होतो. आणि हा विवेक जागा झाला की मिथ्या माया ऐसे कळे, माया ही मिथ्या आहे हे कळून येतं. एखादी खोटी गोष्ट जर कळायची असेल तर खरी गोष्ट माहीत असावी लागते. लहानपणी आपण भातुकली खेळलो, पण आता खरी भांडी काय आहेत आणि खरा स्वयंपाक काय आहे ते माहीत असल्यामुळं भातुकली आपल्यासाठी खोटी ठरते. तसं भगवंत माहीत असला की माया खोटी आहे हे कळून येतं. आणि भगवंत माहीत असायला देहाभिमान जावा लागतो, अंतरी वैराग्य यावं लागतं. आणि या दोन्ही गोष्टी सत्वगुणामुळे घडून येतात आणि त्याचा परिणाम म्हणून मायेचं मिथ्यत्व कळून येतं. देहाभिमान गळे विषयी वैराग्य प्रबळे, मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. पण समर्थ आणखी महत्त्वाची गोष्ट पुढं सांगतात. काही करावा उपाये संसारी गुंतोन काये, उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण.
आता याच्या आधीपर्यंत जे समर्थांनी सांगितलं की देहाभिमान जाणं किंवा वैराग्य येणं, माया ही खोटी आहे हे कळून येणं, हे सत्वगुणामुळं घडतं. पण हे अचानक कसं होणार? आज आपण वैराग्य संपन्न नाही ना, आज आपल्यामध्ये देहाभिमान आहे, आज आपल्याला माया खोटी आहे हे कळलेलं नाही, पण म्हणून सत्वगुण असूच नये की काय? म्हणूनच समर्थ इथे हा महत्त्वाचा उपदेश करतायत की या सगळ्यामध्ये अडकलेलं असताना यातून सुटावं असं ज्याला वाटतं ते सत्वगुणामुळं वाटतं. काही करावा उपाये संसारी गुंतो न काये. संसारामध्ये आपण गुंतलेलो आहोत हे तरी आपल्याला पटतंय का? हे तरी आपल्याला कबूल आहे का? रजोगुण आणि तमोगुण जर अंगी प्राबल्यानं असेल तर आपल्याला हे पटणारच नाही, आपल्या मनामध्ये असा विचारच येणार नाही की आपण संसारामध्ये अडकून आहोत. आत्ता जे सुरू आहे त्यापेक्षा आपण कुणीतरी वेगळे आहोत याचं जर भान आपल्याला असेल तर आपण अडकलेलो आहोत याची जाग आपल्याला येईल. पोहता न येणाऱ्या माणसाला पाण्यात टाकलं किंवा पाण्यातल्या माशाला बाहेर काढलं तर दोघेही तडफडतात, तळमळतात. दोघांनाही असं वाटतं की आपण इथे अडकून आहोत. मग त्या माशाला पाण्यात सोडलं की तो सुखानं पोहत जातो आणि बुडणाऱ्या माणसाला बाहेर काढलं की सुखानं जमिनीवर चालत जातो. तसं आपण संसारामध्ये अडकून आहोत हे कळण्यासाठी आपण या संसारापासून वेगळे आहोत हे आधी कळावं लागतं. हे कळलं की आपली अडकवणूक झाली आहे हे लक्षात येतं. यासाठी एकच उपाय आहे खरं म्हणजे संत संगती, संत सद्गुरूंचा सहवास, त्यांच्या वचनांचा सहवास. हा जर असेल तर तो सहवास आपल्याला जाग आणतो, आपल्याला ही जाणीव करून देतो की आपण अडकून आहोत. एका अर्थानं असं म्हणता येईल की सत्वगुण जागृत करण्याचं सामर्थ्य संत सहवासामध्ये आहे. तो जागृत झाला की मग आपले विचार अंतर्मुख होतात आणि मग असं वाटायला लागतं की काही करावा उपाये, संसारी गुंतो न काये. संसाराचा परिणाम सुखरूप आहे असं वाटतं, पण तो तसा असत नाही. कारण तसा असता तर कायमच सगळेजण सुखी दिसले असते. पुन्हा दुःख येतं, पुन्हा सुख येतं, तर पुन्हा दुःख येतं. असा चढ उतार असणं हेच संसाराचं स्वरूप आहे. संतांच्या सहवासामध्ये गेल्यानंतर कळतं की आपलं स्वरूप हे अखंड आनंदरूप आहे आणि आपण तर सुख दुःख या द्वंद्वामध्ये अडकून आहोत. मग असं वाटायला लागतं की यातून आता सुटलं पाहिजे आणि आपल्या आनंद स्वरूपाकडे गेलं पाहिजे. उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण.
आता सुटावं असं तीव्रतेनं आतूनच वाटायला लागतं, ते सत्वगुणामुळं वाटायला लागतं. मग अर्थातच संसारासी त्रासे मन, काही करावे भजन, ऐसे मनी उठे ज्ञान, तो सत्वगुण. आसता आपुले आश्रमी, अत्यादरे नित्यनेमी, सदा प्रीती लागे रामी, तो सत्वगुण. असतो तो संसारामध्येच, प्रपंचामध्येच, व्यवहारामध्ये, जन्ममरणामध्ये अडकून असतो, आपल्या आपतेष्टांमध्ये आणि कर्तव्यांमध्ये सापडलेला असतो. पण त्यात असूनही आतमध्ये मग आपण भजन करावं, भगवंताची उपासना करावी असे विचार यायला लागतात. असा निश्चय पण होतो आणि त्या निश्चयाच्या दिशेनं पावलं पण पडतात आणि मग भगवंताचं प्रेम आपल्याला मिळतं. हे सगळं काही सत्वगुणामुळं घडत असलं तरी त्या घडण्यामध्ये सुद्धा बघा पायऱ्या आहेत. एकदम प्रेम येणार नाही, एकदम वैराग्य येणार नाही, एकदम देहाभिमान जाणार नाही. त्यासाठी कुठेतरी संत सहवास घडावा लागेल. जसं आत्ता आपण समर्थांचा दासबोध पाहतोय तर समर्थांचा सहवास आपल्याला मिळतोय. तसंच श्री महाराजांच्या वचनांमध्ये, भगवंताच्या नामामध्ये श्री महाराजांचा सहवास आहे. अशा पद्धतीनं कुठल्या ना कुठल्या संत सहवासातून वृत्ती पालटायला लागतात, विचार बदलायला लागतात, दृष्टिकोन बदलायला लागतो, अंतर्मुखता यायला लागते आणि मग त्या दिशेनं पावलं पडल्यानंतर भगवंताच्या प्रेमाचं दान पदरात पडतं. समर्थ सत्वगुणाचा प्रभाव सांगताना शब्द वापरतात, सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. हा विषय उजळणी रूपानं आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.